नमस्कार मित्रांनो, मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी फुलवंती चित्रपटामुळे कायम चर्चेत असते. नुकतीच फुलवंतीबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. फुलवंती चित्रपट अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला थिएटरमध्ये रिलीज झाला. त्यानंतर बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला चित्रपट प्राईम व्हिडिओ या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळाला. फुलवंती चित्रपटाचे जगभरात चाहते असल्यामुळे फुलवंती हिंदीत यावा असे अनेकांना वाटत होते. तशी इच्छाही प्रेक्षकांकडून व्यक्त करण्यात आली होती. नुकताच प्राजक्ता माळी आणि गश्मीर महाजनीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यात त्यांनी फुलवंती चित्रपटाविषयी मोठी अपडेट चाहत्यांना दिली आहे. सांगितल्यानुसार फुलवंती हा चित्रपट आता हिंदी भाषेत पाहायला मिळणार आहे. दोन हजार चोवीस ला थिएटर रिलीज नंतर फुलवंती अमेझॉन प्राईम या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर मराठीत पाहायला मिळाला. आता चित्रपट अमेझॉन प्राईमवर हिंदी भाषेत उपलब्ध आहे. या व्हिडिओला खास कॅप्शन देण्यात आले आहे. लिहिलं की फुलवंती अब हिंदी में, देर आए दुरुस्त आए. या व्हिडिओवरती चाहते आणि कलाकारांकडून कमेंट्स, शुभेच्छा आणि कौतुकाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही फुलवंती हा चित्रपट हिंदीमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.